हे आबासाहेब पार्लेकर कोण तुमचे?
चुलते.
सख्खे चुलते?
सा चुल चुलते.
चुलत चुलते. मग त्यांचं कसं काय हो राजकारणात प्रवेश झाला?
पहि पहिल्यापासून बा बेचाळीस पहिल्यापासून आहे.
ते स्वातंत्र्य सैनिक होते?
हो.
बर. मग पुन्हा यशवंतराव चव्हाण साहेबांच्या बरोबर स्वातंत्र्य सैनिक होते काय?
हो होते.
चव्हाण साहेबाबर संबंध.
संबंध सगळा.
सामान.
बर. आणि मग ते काय पद होतं त्यांचं?
पद हे पहिल्यांदा जिल्हा बा हे झाले.
पहिले जिल्हाध्यक्ष अध्यक्ष सातारा जिल्हाध्यक्ष.
काँग्रेस. हां, सातारा जिल्ह्यात.
सातारा सातारा
तेच की. किती वर्ष होते?
बरेच वर्ष होते.
ते दहा वर्ष.
नंतर आमदार होते का?
आमदार होते.
हं. आणि परत
पुन्हा जिल्हा परिषद पर अध्यक्ष होते.
जिल्हा परिषद अध्यक्ष पण होते.
हां.
हो.
वेड्याचे आणि बा तुमचे चव्हाण पकडून येत होते.
हं. हं.
रा रा रा
चले जावचं आंदोलन चालू झालं होतं बेचाळीस नव्हत्या.
त्याला काय बेड्या नव्हत्या, काय नव्हत्या बरं का.
हां हां
आणि रेल्वेने घेऊन पुण्याला निघाली होती पोलीस.
हां
आणि कसा उभा राहून नाना पाटलानं हळू साखळी ओढली.
हां
ती हिच गाडी उभी राहिली पुलापाशी आणि त्यात उड्या टाकून आली.
हां हां
आणि आम्ही आंघोळीला निघालो होतो.
हो.
आंघोळीला निघालो होतो, बा पोरांनो बागेत जायला वाट कुठं आहे? मोहरावा पळत आणि उडी टाकून गेला तर तुम्ही जाल त्या आत.
हां.
मग तिथनं त्या आत गेली, जरूर बसली.
कुठं?
ब बाग मोसंबीची बाग आमची होती.
मोसमीच्या तुमच्यात. हां, बर.
हां, त्या बागेत बसली.
हां. बेचाळीस सालची गोष्ट सांगताय.
बेचाळीस.
मग चव्हाण साहेब आणि हे नाना पाटील किती दिवस
ना नाना पाटील.
नाना पाटील,
किती?
हां,
पांडू मास्तर,
पांडू मास्तर येडे निपाणीचे. हां.
पेढे निपाणीचं.
किती दिवस होते ते? ते किती दिवस थांबले इथं पुन्हा?
महिनाभर.
आबांच्या जवळ होते.
एक बारकं पोर सुद्धा फुटलं नाही.
हां.
महिनाभर पोलीस फिरत होतं गावातनं,
हो.
आमचा अण्णा ते डबं पोचवलं.
पण एक पोर फुटलं नाही.
मग ते मळ्यात असायचे काय?
इथं मागच की
हां, ये हेच की, इथंच की.
मागात. हां हां.
इथं घर होतं आडवं पहिलं जुनं.
चांगलं आहे, चांगलं आहे. मग तुमच्या कुटुंबानं खूप मदत केली किंवा स्वातंत्र्य सैनिकांना.
हां हो.
हां. बर बर बर.
आमच्या वडिलांना नाना पाटलाचा मालकी दिला. दिवस पाच वाजता गाडी स्व स्व झोपली आणि येड्यासनी जाऊन आणली होती.
हां. होय.
दिवस उगवायच्या आत हीच गाडी आली.
बैलगाडी.
हो.
हो. कशासाठी आणलं? का ते भेटायसाठी म्हणून?
भेट भेटा भेटा
काय ते आपण काय चर्चा असेल ते.
बरीच वर्षे आता भेटते म्हणजे बाहेर स्वातंत्र्य सैनिक फा हेच असाय, फरार असल्यागत असायचे ते.
हां
हो.
हो.
बर. मग तुम्ही नाना पाटलांचं आता खूप सांगताय. तुम्ही मुलांनी काय काय त्यांना मदत करत होता?
हां
मुलं तुम्ही तुम्ही मुलं होता त्यावेळेला बेचाळीस साली सात आठ वर्षाचे, काय मदत करत होता त्यांना?
हो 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 हो.
काय नाही,
ह्यांचा बरं
पाणी नेऊन देणं, जेवण नेऊन देणं.
डबे वगैरे पाणी नेऊन जेवण सगळं आमच्याकडचं आमच्यातलंच होतं.
नाही नाही बरं का, बरं का, असं करा, मदत करीत होते कोण?
पण तुम्ही हां. हं. हं.
आबा हिथं असायचे, ह्यांचे बाबा, आमचे अण्णा म्हणजे नाना बजरंग, अण्णा गाठ द्या म्हणजे काय हो, अण्णा तात्या का?
हं. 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 अण्णा तात्या. हां.
हा अण्णा तात्या,
ना ना
हां.
किसन बापू, किसन बापू झाले कोण हो?
हं.
पांडू हरे का?
बरं, हे सगळी मदत करत होते.
हं.
ते महिनाभर होते इथं.
स नाही, गावाने सगळ्या चांगली मदत केली.
सहाय्य केलं. सहाय्यक म्हणजे डबा डबा सुद्धा पोचवायचं ह्यांनी.
काय का सहाय्य दिलं बेचाळीस साली.
हां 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 हां. म्हणजे काय त्यांचा दिवसभर काय उद्योग असायचा?
कुठला?
गप.
त्या त्या स्वातंत्र्य सैनिक जे होते दडून राहिले होते, ते जात नव्हते. तुमचं गाव सहकार्य करत होतं, फुटत नव्हतं, म्हणून इथं त्यांनी ठाण मांडलं होतं.
हां,
मग ते दिवसभर काय चालू आहे त्यांचे खलबतचा?
काय नाही मग खुशाल झोपायचे.
हां, मग दुसरी माणसं गुपचूप भेटा येत असतील
हा हा, तर बातम्या बातम्या
नाही नव्हतं,
का त्यांना माहीतच नव्हत्या?
माहीतच नव्हतं कोणाला.
कारण हे धरून नेताना.
गावातल्या पोरगाच फुटला इथं माणसं बसायला राहिलीत म्हणून.
हां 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 हां. बरं बरं. पुन्हा महिन्यानंतर कुठे गेले ते?
मग गेले
कुंडलला गेली की इकडं खाली पुन्हा गेली प्रतिसरकार त्यांची चळवळ.
गेले आपल्या बापा आपल्या राजकारणात शिरले.
हम्म. बरं, तिथून त्यावेळेला आबासाहेब त्यांच्याबरोबर असायचे.
हां.
हां. मग यशवंतराव चव्हाण साहेब पुन्हा नंतर पन्नास नंतर छप्पन साली वगैरे संयुक्त महाराष्ट्राच्या म्हणजे ह्याचं होतं ना की गुजरात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मंत्रिमंडळात गेले पन्नास नंतर पुन्हा, आहे की नाही?
हो हो,
आणि पुन्हा आबासाहेबचं काय कसं कसं होतं राजकारण त्यावेळेला?
चांगलं होतं, वा वातावरण चांगलं होतं.
पण त्यांचे निष्ठावान होते आहे ना
हां,
निष्ठावान.
पूर्ण, यशवंतराव चव्हाणचे पूर्ण निष्ठावान.
हो, निष्ठावान
एकोणीसशे साठ साली संयुक्त महाराष्ट्र चळवळ झाली आणि महा महाराष्ट्र निर्माण झाला, त्यावेळेला आबासाहेब त्यांच्याबरोबर होतेच.
म्हणजे
मग ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना इकडे खाली पदं दिली का?
हां,
बरं बरं बरं, चांगलं आहे. मग तुम्ही आबासाहेब त्यावेळी एकत्रित होता काय
एकच होता.
सगळे तुमचे वडील?
म्हणजे आमचा एक भाऊ, त्यांचा चुलत भाऊ.
मग तुमचा वडील त्यांचे पुतण्या का आबासाहेबांचा का चुलत भाऊ?
हां,
चुलत भाऊ, वडील
चुलत भाऊ,
सक्क चुलत भाऊ.
चुलत.
हां हां, सक्के चुलत भाऊ.
चुलत भाऊ म्हणजे आबांचे वडील आणि आमचे आजोबा सख्खे भाऊ भाऊ.
हां. वा वा वा, आत्ता कळालं. हां, ठीक ठीक ठीक. बरं, मग चांगलं आहे की.